सोळा सोमवार हे व्रत महादेवाचे शीघ्र फलदायी व्रत आहे. श्रावण महिन्यात या व्रताची सुरुवात करण्यास विशेष महत्त्व सांगितलेले आहे. हे व्रत करण्यासाठी स्त्री, पुरुष, वय, जात या कोणत्याही गोष्टी आड येत नाहीत. सोळा सोमवार म्हणजे लागोपाठ सोळा सोमवार उपवास केला जातो आणि सतराव्या सोमवारी उद्यापन केले जाते. हे व्रत सौख्य, संपत्ती मिळवण्यासाठी, दुःख, दारिद्र्य, रोगराई जाण्यासाठी, मनाची कोणतीही इच्छा असेल ती पूर्ण होण्यासाठी, बोललेल्या नवसाचे फळ मिळाल्यावरती तो नवस फेडण्यासाठी किंवा कोणत्याही इच्छा पूर्तीच्या आनंदासाठी करतात. त्याचबरोबर अविवाहितांना मनोवंचित पती पत्नी मिळवण्यासाठी, अखंड सौभाग्याच्या प्राप्तीसाठी, उत्तम संतती प्राप्तीसाठी हे व्रत केले जाते. आरोग्यवर्धक, रोग व्याधीतून मुक्तीसाठी, आर्थिक अडचणी, संकटे तसेच विवंचना दूर करण्यासाठी, इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी म्हणून हिंदू धर्मात या व्रताचे विशेष असे महत्त्व सांगितले गेलेले आहे. सोळा सोमवारच्या व्रताची सुरुवात तुम्ही श्रावणातल्या पहिल्या सोमवारीही करू शकता. जर श्रावण महिन्यापर्यंत थांबणे शक्य नसेल तर कोणत्याही शुभ नक्षत्रयुक्त सोमवारी आपल्या गुरुजींना विचारून तुम्ही सोळा सोमवार व्रताची सुरुवात केली तरीही चालेल. व्रत करणाऱ्या स्त्री पुरुषांनी व्रताच्या दिवशी मनाने व शरीराने शुद्ध व स्वच्छ असावे. सोळा सोमवार व्रत केल्यानंतरनं येणाऱ्या सतराव्या सोमवारी व्रताचे उद्यापन करावे. सतराव्या सोमवारी व्रताचे उद्यापन करणे जमले नाहीत तर पुढे कोणत्याही महिन्यातील कोणत्याही सोमवारी तुम्ही व्रताचे उद्यापन करू शकता. जो कोणी व्रत करणार असेल त्याने उपवास करावा. कडकडीत नाही जमलं तर तुम्ही फळं खाऊन देखील उपवास करू शकता किंवा चहा दूधही तुम्ही घेऊ शकता. आंघोळ झाली की महादेवाच्या मंदिरात पहिले जाऊन यायचे. चला तर पाहूयात सोळा सोमवार व्रतासाठी काय काय साहित्य आता लागणार आहे. हळदी, कुंकू, भस्म, तांदूळ, त्याचबरोबर तिथे आरतीसाठी आता मी मंदिरात चाललेले आहे तर आरतीसाठी कापूर घेतलेला आहे, विड्याचं सामान घेतलेलं आहे, गुळाचा खडा घेतलेला आहे नैवेद्यासाठी. तुम्हाला जर एकशे आठ बेलपत्र मिळले तर एकशे आठ बेलपत्र घ्या, फुलं घ्या आणि महादेवांना सफेद फुलं प्रिय आहेत त्यामुळे होता होईल तेवढी तुम्ही सफेद फुलं मिळवण्याचा प्रयत्न करा. दही घ्यायचं, दूध घ्यायचं, तुम्ही जरी एकत्र पंचामृत जरी बनवून घेतलं तरीही चालणार आहे. पंचामृत म्हणजे काय? दही, दूध, मध, तूप, साखर या पाच मिश्रणं एकत्र करून पंचामृत बनवले जाते. पंचामृत घ्यायचं आहे आपल्याला अभिषेकासाठी. पहिल्या सोमवारी आपण व्रताला सुरुवात करणार आहोत, त्यामुळे व्रताला सुरुवात झाली की आपण मंदिरात गेल्यानंतर ना आपली पूजा वगैरे आ-, आवरली की प्रथम संकल्प सोडून घ्यायचा. सकाळी स्नान करून प्रथम देवघरातील पहिले आपल्या देवांची पूजा करायची आहे. मंदिरात जाताना धूत वस्त्र परिधान करावे व मंदिरात जावे. महिलांनी पांढरी साडी परिधान करावी. आता पहा, प्रत्येकालाच मंदिरात जाऊन अशी पूजा करणं शक्य होत नाही. आता आमच्या इकडे कसं साईडला मंदिर आहे त्यामुळे आम्ही शांततेत जाऊन पूजा करू शकतो. तर मी आहे ना जसे सोळा सोमवार व्रत सुरू केले तसे मी प्रत्येक सोमवारी मंदिरात जाऊन प्रथम अभिषेक करते आणि संध्याकाळी घरी पूजा तर असतेच. आता एखाद्या ताईला जर सकाळी जाणं शक्य नाही झालं, तुम्हाला जर संध्याकाळी जाऊन अभिषेक करणं शक्य झालं मंदिरामध्ये तर तुम्ही तिथेही जाऊन वाचन करू शकता. आणि जर असं शक्य नसेल तर तुम्ही सकाळी जाऊन मंदिरात पूजा करून या आणि संध्याकाळी घरामध्ये पूजा मांडणी आपल्याला करायची आहे. तर ती पूजा मांडणी कशी करायची आहे हे पण मी दाखवणार आहे, त्याच्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. आणि घरी पूजा करून तुम्ही घरी जरी वाचन केलं तरीही चालतं. काय होतं ना, बऱ्याचशा अडचणी असतात महिलांना की त्या टायमिंगला आपण संध्याकाळी, आता आमचं मंदिर लांब आहे, आम्हाला संध्याकाळी जाणं शक्य होत नाही, का तर मिस्टर घरीच लागतात जायचं म्हटलं तर, त्याच्यामुळे आहे ना मी सकाळी जाऊन अभिषेक करून येत असते आणि घरी येऊन वाचन करत असते संध्याकाळच्या टायमिंगला. आता काही कारणास्तव ताई आज संध्याकाळच्या टायमिंगला आम्हाला बाहेरच जायचं आहे, तर तुम्ही काय करा, सकाळी मंदिरात जा, सगळी सेवा करा आणि तिथं वाचन करून आरती पण करून या. असे केले तरीही चालेल. तुम्ही मंदिरात जातानाही सकाळी चुरम्याचा प्रसाद घेऊन जाऊ शकताय. तुम्ही आता मी खडीसाखरेचे व्रत केलेले आहेत, तर मी खडीसाखर, फळे वगैरे घेऊन जाते नैवेद्यासाठी. दुधाचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकताय. चुरम्याचा नैवेद्य दाखवताना लाडू कसे करायचे हे पण मी पुढे सांगणारच आहे. तर छान अशी पूजा करून झालेली आहे आणि आता आम्ही आरती करून घेतो. तर मी आहे ना प्रत्येक सोमवारी मंदिरामध्ये पण आरती करते आणि घरी पण आरती करते. आणि बेलाची पूजा केलेली हे तर चांगलेच असते. तुम्हाला जर शक्य असेल तर सोमवारी तुम्ही आवर्जून बेलाखाली आहे ना एक तुपाचं निरंजन किंवा तेलाची वात तुम्ही नक्की लावा. आणि एक माणूस, एक व्यक्ती बेलाच्या झाडाखाली जेवण घातलेला खूप चांगला असतो. तर पूजा छान अशी झालेली आहे. संध्याकाळचा टाईम झाला की परत एकदा स्नान करायची, स्वच्छ वस्त्र परिधान करायचं, शक्यतो करून पांढरे वस्त्र परिधान करायचं आणि पूजेला बसायचं. सर्वात प्रथम आपल्याला आहे ना कोणत्याही पूजेला सुरुवात करताना आपल्याला गणपतीची पूजा करून घ्यायची आहे. प्रथम गणपती बाप्पांना पाण्याने अभिषेक करायचा, नंतरनं पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा, नंतरनं परत एकदा पाण्याने अभिषेक करून घ्यायचा. बाप्पांना स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचे. अभिषेक करत असताना ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप आपल्याला करत राहायचा आहे. कारण गणपती बाप्पा म्हटलं तर विघ्नहर्ता, कारण आपल्या सेवेमध्ये कोणत्याही विघ्न येता कामा नये, आपली सेवा निर्विघ्नपणे पार पडावी म्हणून आपण आहे ना गणपती बाप्पांना पहिलं प्राधान्य देतच असतो. जोडविऱ्याची पानं ठेवली, त्यावरती अक्षता ठेवायच्या, त्यावरती हळदी कुंकू टाकायचं, गणपती बाप्पांना तेथे विराजमान करायचं, त्यांना पण हळदी कुंकू अष्टगंध लावायचं. आता एक छोटासा हार आहे माझ्याकडे, असला तर घाला, नसला तर राहून द्या. त्यानंतरनं फूल एखादं व्हायचं गणपती बाप्पांना. जास्वंदीचं फूल अतिशय प्रिय आहे, तर त्यामुळे मी आहे ना जास्वंदीचं फूल वाहिलं. नंतरनं तुम्ही त्यांना धूपदीप ओवळून घ्या आणि पुढील सेवेला आपण सुरुवात करूयात. गणपती बाप्पांची पूजा झाली, नंतरनं आपण परत एक तामण ठेवलं, त्यामध्ये आपल्याला शिवलिंग ठेवून घ्यायचं आहे. आपल्याला शिवलिंगाचीही पूजा करून घ्यायची आहे. आपण मंदिरात जाऊन जरी अभिषेक करून आलो तरी घरीही आपल्याला अभिषेक करायचाच आहे. प्रथम पाण्याने, नंतरनं पंचामृताने, नंतरनं परत एकदा पाण्याने, नंतरनं शिवलिंग स्वच्छ पुसून घ्यायचं.
शिवलिंगाला अभिषेक करताना नमः शिवाय नमः शिवाय मंत्राचा जप करायचा. ताई असतील तर फक्त नमः शिवाय, दादा असतील तर ओम नमः शिवाय हे लक्षात ठेवायचं. आता अभिषेक आपला पूर्ण झालेला आहे. तामण स्वच्छ करून घ्यायचं. तेच तामण घेतले किंवा दुसरे एखादे घेतले तरीही चालेल. त्या तामणामध्ये थोड्याशा अक्षदा ठेवायच्या. त्या अक्षतांवरती आपल्याला शिवलिंग ठेवायचं आहे आणि आता त्याची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. चंदन आणि भस्म लावून घ्यायचे आहे, कारण शिवशंभू शंकरांना भस्म आणि चंदन अतिशय प्रिय आहे. शिवलिंगाबरोबरच आपल्याला कपाळाला व हातालाही भस्म लावून घ्यायचं आहे. त्यानंतरनं शिवलिंगावर आपल्याला बेल वाहून घ्यायचं आहे. शिवनामावली घेत तुम्ही बेल वाहू शकता किंवा फक्त नमः शिवाय म्हणत म्हणत सुद्धा तुम्ही बेल वाहू शकता. दादा असतील तर त्यांनी ओम नमः शिवाय बोलावे. एकशे आठ बेलपत्र जर तुम्हाला मिळाले नाही तर तुम्ही काय करायचं, जेवढी बेलपत्रे असू द्यात तेवढी वाहून घ्यायची. लास्टला एक बेलपत्र शिल्लक ठेवायचं आणि त्यावरतीच तुम्ही ते पिंडीवरती ठेवायचं. मंत्र बोलायचा माघारी घ्यायचं, नमः शिवाय बोलायचं माघारी घ्यायचं, असंही तुम्ही एकशे आठ वेळा करू शकता. आता आपण कलशाची स्थापना करून घेऊयात. तुम्ही कलश अगोदर जरी स्थापन करून घेतला तरीही चालेल. त्या कलश केव्हाही आपण स्थापन करताना त्याखाली अक्षता ठेवतच असतो. अक्षता कोरड्या नसाव्यात, त्यावरती हळदी कुंकू टाकायचं, कलश ठेवायचा.
त्यावर टाकायचं.
कलशावर कुंकवाने स्वस्तिक काढायचे, त्यावर विड्याची पाच पाने ठेवायची. कलशात हळद कुंकू अक्षता सुपारी एक रुपयाचे नाणे टाकायचं. नंतरनं श्रीफळ ठेवून द्यायचं. श्रीफळाला हळदी कुंकू लावायचं. पूजेच्या मांडणीसमोर जोड विड्याच्या पानांवरती विडा ठेवायचा. विड्यावर हळद कुंकू व्हायचं, फळं ठेवायची, दूध ठेवू शकताय तुम्ही. अशा पद्धतीने पूजेची मांडणी करायची आहे. अशा प्रकारे आपली पूजेची मांडणी झाली. पूजेची मांडणी सगळं व्यवस्थित झाली की धूपदीप ओवळून घ्यायचं, नैवेद्य दाखवून घ्यायचा आणि वाचनाला बसायचं. तर सोळा सोमवार व्रताच्या कथ व्रताची कथा असते पहा, पुस्तक असतं, सर्वांनाच माहिती आहे. ती पोथी आपल्याला वाचून घ्यायची आहे. ती झाल्यानंतर आपल्याला आरतीही करून घ्यायची आहे. आता पहा, कोणी कोणी खडी साखरेचे व्रत करत असतं, कोणी कोणी चुरम्याचे व्रत करतात. म्हणजेच काय, तर गव्हाच्या पिठापासून तूप गूळ घालून चुरमा बनवायचा असतो. त्या पिठात मीठ न घालता त्याच्या बिना तेलाच्या चपात्या बनवल्या जातात आणि त्याचा चुरमा केला जातो. कोणी कोणी खडी साखरेचे व्रत करतात. तर चुरम्याचे व्रत करणार असाल तर सारख्या आकाराचे तीन लाडू बनवायचे असतात. पण लाडू बनवताना अजून एक गोष्ट लक्षात घ्या की गव्हाचे पीठ घेताना सव्वाचे माप लक्षात असावे. म्हणजेच सव्वा मूठ, सव्वा वाटी, सव्वा ग्लास, सव्वा किलो याप्रमाणे पीठ घ्यावे व बनवावे. तीन लाडू बनवायचे असतात किंवा खाडी साखरेचे जर तुम्ही उपवास करणार असाल तर साखरेचे पण आपल्याला तीन हिस्से करायचे असतात. एक हिस्सा मंदिरात ठेवायचा जो ब्राह्मण काका घेऊन जातात. चुरम्याचा दुसरा भाग गाईला, खडी साखरेचा दुसरा भाग तुम्ही घरामध्ये वाटला तरीही चालेल किंवा नैवेद्य स्वरूपात इत म्हणजे इतर लोकांना दिला तरीही चालेल. तिसरा हिस्सा आपण स्वतःने खायचा, चुरम्याचा पण तिसरा हिस्सा आपण स्वतः खायचा असतो. नैवेद्य दाखवून झाला की शिवस्तुती म्हणायची. शिवस्तुती म्हणून झाली की व्रतकथाची पोथी आपल्याला वाचून घ्यायची आहे, त्यानंतर आरती करायची आहे. किंवा तुम्ही असंही करू शकताय, पोथी वाचून झाल्यानंतर जरी शिवस्तुती वाचली आणि आरती केली तरीही चालेल. सोळा सोमवार व्रत जर तुम्हाला करायचं असेल तर या व्रतासाठी काही नियमही आहेत. ज्यांना हे व्रत करायचं आहे त्या व्यक्तीने ब्रह्मचर्याचे काटेकोरपणे पालन करावे. मनाने, शरीराने, विचाराने शुद्ध असावे. सूर्योदयापूर्वी उठून स्नान करावे. आंघोळीच्या पाण्यात काळे तीळ थोडेसे टाकायचे आणि आंघोळ करताना महामृत्युंजय मंत्र, शिवपंचाक्षरी मंत्र हे बोलता बोलता तुम्हाला आंघोळ करायची आहे. एकदा व्रत केल्यास सलग तीन वर्षे हे व्रत करावेच लागते का? तर हे चुकीचं आहे. यासाठी आपल्या गुरुजींना तुम्ही अवश्य विचारा. काही कारणास्तव या दिवशी कोणतीच सेवा घडली नाही तर तो सोमवार संख्येत धरायचा नसतो, पण उपवास मात्र तुम्हाला करायचाच असतो. सोळा सोमवार म्हटलं की बऱ्याच जणांना टेन्शन येते की सोळा जोड्या जेवू घालाव्या लागतात का? कारण या कारणाने काही काही ताईंना आहे ना व्रतापासून वंचित राहावं लागतं, लांब राहावं लागतं. तुम्ही जर सोळा जोड्या जेवू घालू शकत नसाल तर तुम्ही दर सोमवारी एका विवाहित जोड्यास तुम्ही जेवण घालू शकताय किंवा महेश्वर स्वरूपी म्हणूनही जेवू घालू शकता. यथाशक्ती स्वरूपात दान करावे. काही कुटुंबांमध्ये उद्यापनाच्या दिवशी सोळा विवाहित जोडप्यांना बोलावून ब्राह्मण व कुमारिकेसहित सहभोजन आणि दान देतात. अडचणीच्या काळात विटाळ सुतक असल्यास उपवास चुकून उपवास मोडल्यास तो सोमवार मोजणीत धरू नये. उपवास जर झेपत नसेल तर सोमवारी तुम्ही चहा, दूध व फळं घेऊ शकताय, कारण शरीराचं रक्षण करूनच धर्मसाधना शक्य आहे. शरीराला यातना देऊ नये. मनोभावे व निष्ठेपूर्वक हे व्रत करणाऱ्याचे सर्व इच्छा भगवान शिवशंकर पूर्ण करतात असा आत्तापर्यंतचा अनुभव आहे. बेल वाहताना फक्त एक दक्षता घ्यायची. बेलाच्या पाठीमागे म्हणजे तीन पान असावीत बेलाला, हे तर सर्वांना माहिती आहे. बेलाचं पान तुटकं फुटकं मोडलेलं कुठेही नसावं, स्वच्छ असं पान असावं. आणि त्याच्या पाठीमागं म्हणजे त्याच्या देठाला जे गोल गोल असतं पहा, आपण तोडल्यानंतर जे गोल गोळी असते तर ती काढून घ्यायची. तसंच जर तुम्ही बेल वाहत असाल तर त्याचा काहीही अर्थ राहत नाही. ही एक दक्षता घ्या, मनोभावे सेवा करा, तुम्हाला तुमच्या मनातील इच्छित फळ तर नक्कीच भेटेल. चलात मग, श्री स्वामी समर्थ.